छत्रपती शाहू महाराज छत्रपती शिवाजी महाराज फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांना माझे विनंती अभिवादन आणि आपल्या जी पीड जिल्हा लोकसभेमधून जे उमेदवार उभे आहेत अशोक भिंगे पाटील यांच्या प्रचारसभार्थ मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्वच आदरणीय व्यासपीठांचा मी आभारी आहे त्यांना मी धन्यवाद देतो त्यांनी मला बोलण्याची संधी दिली आणि मी आज दोन्ही डोळ्यांना अपंग असून देखील बाळासाहेबांच्या पाठीशी मी सततपणे उभा आहे कारण कसं मित्रांनो तुम्हाला माहिती आहे गेल्या सहा वर्षापासून अंध अपंगाच्या नावाखाली देखील इतके इतके पैसे आले की अंध अपंगाचे फक्त कागदावरतीच राहिले अपंग जे आहेत ते तसेच पाठीमागेच राहिले आणि त्यांचे जे पैसे आहेत ते त्यांच्या सरकारच्या खिशात गेले मित्रांनो आपण जर अशोक भाऊला जर निवडून दिलं आणि बाळासाहेबांना जर सत्तेमध्ये पाठवलं तर नक्कीच तुमचा आमचा नाही तर आमच्यासारख्या अपंगाचा सा देखील साहेब विचार करतील आणि येणाऱ्या भविष्यामध्ये या फिर जो बी अपंग आहे तो माझा अपंग बांधव आहे तो कधी तुपाशी मरणार नाही किंवा कधीच त्याला भीक वगैरे मागण्याची वेळ येणार नाही की मी ना आज या सभेच्या हाताने जाहीर घोषणा करतो आणि येणाऱ्या चार जूनला असा भाऊ विजय होतील असं मी तुम्हाला सांगून ग्वाही देतो मला एकच म्हणायचं आहे Amen.